मला खूप सारे डी एम आणि खूप सारे कमेंट्स, खूप चांगल्या लोकांनी मला विचारले की मॅडम तुम्ही ब्लॉग ब्लॉगला का कंटिन्यू ठेवली नाही, ब्लॉग का नाही टाकलेले. तर खूप सारे व्हिडिओ जे आहेत, जे सगळे व्हिडिओ आहेत माझ्या मोबाईलमध्ये, पण माझ्या आजारपणामुळं, माझ्या आवाजामुळं मी ते टाकू शकलेले नाही आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. इतका उत्साहाने गावाला गेले होते ना की विचारू नका, की इतक्या उत्साहाने. खरंच मी इतकी वेगळी आहे ना, म्हणजे मी स्वतःबद्दलच काय कौतुक करावं माझं. झाल्या गोळ्या गोष्टी मी सगळं विसरून जाते आणि कुठेही जायचं तितकाच उत्साह दाखवते. उत्स इतकं उत्साहाने आम्ही गावाला गेलो ना की विचारू नका, लय गा लय म्हणजे लय म्हणजे लय उत्साहाने गावाला गेलो. आणि तुम्ही मला वाटतं या आधीचा ब्लॉग पाहिला असेल की जो शेळीचा शेळीचा ब्लॉग मी टाकला की मी यूट्यूबच्या पैशातून शेळी घेतली म्हणून. आणि त्यानंतर असं झालं गावाला गेल्यावर, आता सुरुवात कुठून करावी ना हे मला सांगायला आहे, कारण तुम्हाला खरं सांगू, म्हणजे पाडव्या दिवशीचा किंवा पाडव्याच्या दिवशीचा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो तोही ब्लॉग मी घेतला होता. पण मला बोलायला इतकं अजिबात म्हणजे अजिबात येत नव्हतं बोलायला की मी ब्लॉग टाकणार कसा, मला बोलायला तरी यायला पाहिजे होतं. आज अजूनही माझा आवाज तितकाच म्हणजे स्पष्ट येत नाही आहे. आता विषय असा झाला की आता बोलायला नाही पाहिजे. खूप लोकांना असं वाटतं की <clears throat> मला रात्री तर खोकला इतका येतो आहे ना की रात्री मला झोपायला येत नाही आहे. मी या दोघांची झोप डिस्टर्ब होती आणि आमच्या शेजारी दोन बाळ झाले जुडवा. मला असं वाटतं की अगदी त्यांची आणि आमची भिंत समोरच आहे, समोर खिडकी दिसती ना, ही खिडकी आमची आणि पलीकडे खिडकी त्यांची. मला असं वाटतं की माझ्या खोकण्याने त्या बाळांची पण झोप डिस्टर्ब होऊन म्हणून मी बऱ्यापैकी या खुर्चीवर येऊन बसते मी बऱ्याच वेळा रात्री. मला इतका खोकला होता प्रचंड पाडव्यापासून की विचारू नका. आणि मी कुठलंही रस्त्याने जाताना भेळ खा किंवा वडापाव खा, मिसळ खा, असल्या काही गोष्टी केल्या नाही. मी जाताना घरचं पाणी नेते स्वतःचं किंवा लई गोष्टीचं म्हणजे बऱ्याच गोष्टी मी सांभाळून सांभाळून राहते की मला ज्या ज्या गोष्टीचा त्रास होऊ नये असं बऱ्याच बऱ्यापैकी गोष्टी अशा करते मला त्रास होऊ नये म्हणून. पण काय झालं मला काही कळलं नाही. आणि इतका आमचा पाडवा या वर्षीचा इतका छान गेला की नाही की बोलण्याच्या ओघातून मग बऱ्याच वेळा मी बोलून पण गेले की आमचा पाडवा या वर्षीचा खरंच खूप गोड गेला. म्हणजे इतकं काम केलं आम्ही उल्हासाने, कुठेही न थांबता न थकता. माझी नणंद होती, माझ्या सासूबाई होत्या गावातल्या किंवा इतर बाकीच्या भावकीच्या महिला होत्या, सगळ्या इतकं उत्साहाने आम्ही तो कार्यक्रम साजरा केला की पाडवा आमचा म्हणजे मला तरी असं वाटतं की आमच्या गाव म्हणजे एवढ्या सगळ्या पाडव्यामधून हा पाडवा आमचा खूप चांगला गेला होता. मग तिथंच कुणाची तरी नजर लागली असं मला तरी असं वाटतं आहे की मलाच कुणाची नजर लागली असं मी म्हणू शकते. आणि जी मी आजारी पडले ना तिथून निघल्याच्या नंतर की विषयच नाही. मला पोहायचं होतं, हे लोकं सगळे पोहले होते, सगळे माझे माझे मिस्टर, माझा पोरगा, माझे दीर, दीरांची मुलं सगळे पोहले होते. मला पोहायचं होतं, मला ह्यांनी कामामुळं नेलं नाही आणि हे लोकं गपचूप जाऊन पोहून आले. आणि आमच्या सासूबाई एवढ्या म्हणजे एवढ्या घाबरतात की विचारायच नका, त्यांच्या घाबरायची.
वेगळ्याच आहेत त्या. म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण अजून खूप छोटे छोटे लहान मुलं आहेत. आजही त्या फोन केला तरी सांगतात, कधी लाईट गेली तर तुम्ही फ्रीजवर मेणबत्ती ठेवू नका. म्हणजे इतक्या म्हणजे आम्हाला लहान मुलांसारखं समजतात अजून. एवढ्या आता मोठ्याला माझा मुलगा म्हणजे अजून पाच सहा वर्षांनी त्याचं लग्न करावं लागेल. आज नाही उद्या कधीतरी करावंच लागेल. सोळावं सतरावं लागले त्याला. इतकं त्या सांभाळून असतात. नको बाई तुझ्या पाया पडते बाई विद्या तू जाऊ नको, नको बाई तुझ्या पाया पडते विद्या तू जाऊ नको, असं त्या मला लगातार सांगत होत्या. त्यामुळे चला म्हटलं त्यांचं पण ऐकावं म्हणून मी गेले नाही पोहायला. पण मी आजारी पडले नाही याचं खरं खरं तुम्हाला कारण सांगू का? दरवर्षी आम्ही पाडव्याला गेलो ना की आता पाडव्याचं काय असतं ना जेवणाचं, मी तुम्हाला एक उद्या व्हिडिओ टाकेन, त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. पण असं असतं की जेवण म्हणजे भावकीचे जे लोकं आहेत ना त्या सगळ्यांचं मिळून सगळ्यांचं तेल म्हणजे बाकीचं तर सामान भावकी काय दिलेलं पाहिलं नाही, पण गोडाचं जे जेवण असतं ते म्हणजे माझे चुलत सासरे किंवा आम्ही लोक असं बनवतो. म्हणजे जे काही गोड आहे, शिरा आहे किंवा जिलेबी किंवा लाडू वगैरे काय आहे ते पुण्या पुण्याकडून आमची जी लोकं आहेत म्हणजे आम्ही ते लोकं अरेंज करतो. त्यानंतर किती काय आता पहिले तर खूप लोकं यायची, पण आता एक चार एक तीन चार किलोचा तीन चार किलो रवा आणि एक चार किलो तांदळामध्ये बी मस्त जिरा राईस वगैरे किंवा मसाले भात असा होऊन जातो. मग गावातल्या एक आमची भावकीतली बाकीची घरं आहेत ना, त्यांचं गव्हाचं पीठ आणि पो पोळ्या वगैरे करायला जे शिधा म्हणतात ते आणतात आणि पुऱ्या तळायला जे तेल असतं ना ते आणलं जातं. सगळ्यांचे आपले आपले दोन दोन पॅकेटं. पण मला मी दरवर्षी असं करतो की आम्ही सासू सासऱ्यांना जाताना खूप सारं राशन नेतो. म्हणजे गावात त्यांची आणायची तर म्हणजे तारांबळ होऊ नये म्हणून म्हणून आम्ही राशन घेऊन जातो जाताना. तर जा घेऊन जातो. तर गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी गेलो होतो. म्हणजे दरवेळेसच मी मग आमच्या सासूबाईंना सासऱ्यांना सांगते की प्लीज तुम्ही त्यामध्ये पुऱ्या तळू नका, म म्हणजे आपण जे डबा नेला आहे ना त्याच्यामधले तेल तळा, म्हणजे सोयाबीन किंवा सॉरी सूर्यफूलचं तेल नाही तळा, त्याच्यामध्ये तळा असं मी त्यांना म्हणते. पण गेल्या वेळेस असं झालं की भरपूर सारं तेल शिल्लक राहिलं. मग सासूबाई म्हटलं की म्हणजे आपलं जे आमचा जो घरच्या घरच्यासाठी नेलेला जो तेल असतो ते खराब होते, मग मला वापरायला लई दिवस जातं. मग मला त्या काय म्हटलं, विद्या तू मी तुला संध्याकाळी जेवायच्या वेळेला मी तुला स सो सूर्यफूल तेलामध्ये मी तुला पुऱ्या करून देईल आणि तू त्या जेव किंवा जे काय असेल ते भाकरी वगैरे मी तुला करून देईल असं त्या म्हटल्या. पण यावेळेला असं झालं की अजिबात म्हणजे अजिबात जे मोठं जेवण आम्ही बनवलं होतं ना त्याच्यामध्ये मिक्स तेल, म्हणजे कुणी मी तर कधी बघितलं नव्हतं कॉटन सीड ऑइल, म्हणजे कॉटन सीडमध्ये कापसाचं तेल, कोणी कापसाचं तेल आणलं होतं, कोणी सोयाबीनचं तेल आणलं होतं, कोणी पाम तेल आणलं होतं. सगळे तेल एकत्र केले आणि जेवण बनवण्यात आलं. म्हणजे भाजी म्हणजे बऱ्यापैकी भाजीला मी आम्ही जे तेलाचं पॅकेट नेलं होतं सूर्यफूलचं ते वापरलं होतं, पण भाताला आणि पुऱ्या तळायला तेच तेल वापरलं होतं, त्यामुळं ते सगळं तेल एकत्र केल्यामुळं आणि संध्याकाळी जेवणाच्या वेळेला आता सासूबाई पहिलं तर खूप करायच्या, म्हणजे नाही का सूनबाई म्हणून खूप पुढं पुढं करायच्या, हे झालं ते झालं. आताही त्या काही कमी नाही आहेत, खूप करतात. पण विषय असा झाला की संध्याकाळी त्याही खूप दमलेल्या होत्या आणि सगळे लोक जेवायला बसले की मग आम्हीही त्या जेवणाच्या ओघामध्ये निघायचे पुण्याला म्हणून आम्ही जेवायला बसलो आणि त्याच पुऱ्या आणि तीच भाजी आम्ही म्हणजे मी तरी खाल्ली. आणि बऱ्यापैकी आता मला तोंडावर तर कोण बोलत नाही, पण लोकं बोलत असतील की बघा नाही खरंच बापाच्या घरी नव्हतंच आम्हाला, आमच्या बापाच्या घरी आम्हाला नव्हतंच मिळालं. आम्ही गावालाही पामतेलच खाल्लेलं आहे. पण जसं जसं वय वाढतं किंवा काही काही गोष्टींची सवय लागते तर त्या सवयी लागल्यामुळं मला कदाचित या गोष्टी सहन होत नाहीत. ते कुठलं तेल खाल्लं की बाहेरही आज बघा एवढी हेल्दी वेल्दी गुडगुड दिसते मी, पण कधी असं बाहेर जाऊन कुठलंही वडापाव खाणे किंवा असल्या काहीही खाणं असल्या माझ्या ह्याच्यात बसत नाही. म्हणजे मी असलं काही वचवच खात नाही की जेणे जेणेकरून मी लवकर आजारी पडेन, असं मी काही करत नाही. आणि मी जी तेव्हा आजारी पडले ते तेल खाल्ले म्हणजे त्या पुऱ्या आणि ते जेवण खाल्ल्यामुळे मी जे आजारी पडले ना, तर मी आजारीच पडले तेव्हापासून की मला पंधरा दिवस म्हणजे इतका प्रचंड खोकला. मला रामनवमीला पण गेले, रामनवमीला पण असंच झालं की बऱ्यापैकी झालं. रामनवमीला पण माझ्या भरपूर साऱ्या मैत्रिणी होत्या ज्यांना माझ्यासोबत व्हिडिओ काढायचे होते किंवा आता म्हणजे बऱ्यापैकी खूप सारे लोकांना माझ्याबद्दल माहिती झाली तर सगळेजणांना व्हिडिओ काढायचे होते बरेच. मला तर परत परत तर इतकं वाईट वाटायला लागलं की मी घरी आल्यावर असं मला वाटलं की काही लोकांना असं वाटलं असेल की आता हिचे जरा फॉलोअर्स वाढलेत किंवा जरा जास्त ओळखी झाल्यात म्हणून तिने आपल्यासोबत व्हिडिओ काढला नाही, असं काहीच नाही. माझी तब्येत इतकी खराब झाली की अक्षरशः मी कुंभारगावहून निघाले ना, ज्यावेळेला मी माझ्या माहेरून निघाले ना, अक्षरशः माझ्या डोळ्यात ना पाणी होतं पाणी. मी जी खोकले ना तरी माझ्या डोळ्यातून पाणी यायचं आणि कानात दुखायचं, गळ्यातून कानातून आणि नाकापर्यंत इतकं सगळं हे डोकं दुखायचं ना की विचारू नका. मला वाटतं आजच म्हणजे आजच फक्त माझा आवाज जरा थोडा थोडासा बरा झालेला आहे आणि मी तितकं चांगलं बोलू शकते आजच फक्त. नाहीतर हे पंधरा दिवस इतके खराब गेलेत ना हे विचारू नका, खूप खराब म्हणजे खूप घाणेरडे गेले. मला वाईट याचं वाटलं की मी खूप सारे व्हिडिओ करून ठेवले होते, तेही व्हिडिओ मी पोस्ट करू शकले नाही. आणि मला अजिबात म्हणजे अजिबात इतका खोकला जोराचा यायचा ना की एकदा तर मोजला होता ना, जवळजवळ मला वाटतं दोन दोन तासामध्ये पाचशे ते सहाशे वेळा मला खोकला आला असेल. मला बऱ्याच वेळा असं वाटलं की मला निमोनिया तर नसेल झाला, की मला इतका प्रचंड खोकला यायचा, असं झालं इतकं म <coughs> प्रचंड खोकला यायचा. इथून जे सुरुवात व्हायची ना दुखायला कानापासून, हे सगळा एरिया पूर्ण दुखायचा. दवाखान्यात पण गेले, खूप सारे घरगुती इलाज केले, जे कोणी काय काय सांगेल ना त्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि एवढं तिकडून आल्यापासून फार म्हणजे खूप दगदग पण झाली, इकडं जा तिकडं जा. आजही माझ्या भावाचं लग्न होतं, भावाचं म्हणजे चुलत चुलत भावाचं माझं लग्न होतं, पण मी केवळ भीतीपोटी गेले नाही की तिथं परत गेल्यावर जेवा आणि जेवलं की परत रस्त्याने ते वातावरण वेगळंच, पाणी ऊन या सगळ्यामुळं मी आजही लग्नाला गेलेले नाही आहे. तर मला भरपूर सारे म्हणजे.
कमेंट्स होते आणि डी एम पण लई सारे की मॅडम तुम्ही यूट्यूबला व्लॉग का टाकत नाही आहे. तर खरं सांगायचं म्हटलं ना तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कोण जर असं म्हणत असेल ना की आम्हाला हे सहन होत नाही आहे, तर त्याच्यामागं बरीच सारी कारणं असतात. तुम्ही असं बोलायला नाही पाहिजे. म्हणजे बऱ्यापैकी मी बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे, आपण जर तिथं बोलायला गेलो ना की हे नका वापरू, ह्याने मला त्रास होतो आहे, तर ते लोक चेहरे डोळे असे मोठे करतात, ह्यांचं काही नवीनच बाई आणि ह्यांचं काही नवीनच थ्यार आहे, असं गावाकडच्या बऱ्यापैकी बायका बोलतात. तर कुणी असं कोणाला नाही बोलायला पाहिजे. त्याच्यामागं किती त्रास होतो ना आपल्याला तो आपल्यालाच माहिती आहे. पंधरा दिवस माझे कसे घालवले नाही माझे मलाच माहिती आहे. आता यूट्यूबचा व्हिडिओ काढणं हे खूप म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओला तितकंच तेवढं सगळं म्हणजे करावं लागते. तसं इंस्टाग्रामच्या फक्त पंधरा सेकंदाच्या व्हिडिओमध्ये इतकं आपल्याला मेहनत लागत नाही, त्यामुळं ते व्हिडिओ रोज मी अपलोड करत गेले. पण त्याच्यातही बघा तुम्ही बऱ्यापैकी मी कुठल्याच ह्याच्यामध्ये व्हिडिओ मी खूप कॅप्शन लिहू शकले नाही किंवा खूप व्हिडिओ अजिबात बनवू शकले नाही. इतके सारे व्हिडिओ सेव्ह केले होते ना, पण मी काढू शकले नाही. त्याचं कारण एवढंच होतं की मला प्रचंड म्हणजे प्रचंड इतका त्रास झाला ना, हे पंधरा दिवस इतके घाणेरडे गेलेले आहेत माझ्या आयुष्यातले. मला कधीच लहानपणापासून आत्तापर्यंत इतका कधीच खोकला आला नव्हता. लय म्हणजे लय डेंजर डेंजर माझे हे पंधरा दिवस गेले. खूप म्हणजे खूप मी आजारी झाले. कोणाची नजर लागली मला कळलं नाही, पण नक्कीच कोणाची तरी नजर लागली असेल, त्याच्याशिवाय असं होणार नाही. आणि कारण तर तेच असू शकतं की तेल आणि पाणी मात्र मी घेऊन गेले होते, पण मला तर असं वाटतं की कारण ते तेलच असेल. आता परत भविष्यात आपण ठरवूया, मी मी तरी ठरवेल की असं खायचं आहे की नाही खायचं आहे. मला जितका त्रास झाला आहे ना तो त्रास मला परत भविष्यात कधी होऊ नये याची काळजी मी नक्कीच घेईल. तर चला उद्यापासून व्हिडिओ नक्कीच येतील, अपडेट देत राहील. पण जर असं काही झालं ना तर मग मात्र मला बोलणं खूप अशक्य होतं, कारण एका सेकंदाला मग दुसऱ्या सेकंदाला माझा खोकला यायचा. त्यामुळं मी कसं काही व्हिडिओ एडिट करू शकणार सांगा बरं. इतके छान म्हणजे व्हिडिओ छान काढले होते ना पाडव्याचे, खावडीचे, पण मी टाकू शकले नाही. याचं कारण एवढंच होतं की मी प्रचंड आजारी होते आणि आजारी असल्या आजारी एवढंच आजार होता की मला बास बाकी काही नाही, खोकला, डोकं, सर्दी आणि कान इतका प्रचंड दुखत होता की विचारू नका. त्यामुळं मी पूर्ण म्हणजे खोकल्याने फार म्हणजे फार फार गळूनच गेले होते. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, राम राम, जय संताजी.